कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नऊ मार्च रोजी न्यू इंग्लिश स्कूल जोहेचा स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल तीस वर्षानंतर सर्व मित्र पुन्हा एकदा आपल्या जुन्या आठवणी सोबत घेऊन एकत्रित आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन पेणमधील लाड फार्म हाऊस येथे करण्यात आले होते. कामाच्या निमित्ताने अगदी दूरवर असलेल्या एकूण साठ मित्रांनी सहभाग घेऊन गप्पा गोष्टी, मजा मस्ती करत आनंद घेतला. ताशाच्या तालावर सर्वप्रथम रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्वांनी मनसोक्त नृत्य केले. सर्वांचे औक्षण करण्यात आले. जुन्या आठवणींना उजाळा देताना शालेय वातावरण पुन्हा एकदा अनुभवता यावे यासाठी कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. एकत्रितरित्या सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. प्रत्येकजण एकमेकांना जेवण वाढण्याचं काम करत हास्य विनोद करत सर्वांनी भोजन केले. प्रत्येकाने आपल्या जुन्या आठवणी आपल्या मनोगतात मांडल्या.
एकोणीसशे शहाण्णव बॅच. खरं तर आता प्रत्यक्षात पाहिल्यानंतर एकमेकाला कुणी ओळखतीत नव्हतं, कारण तब्बल तीस वर्षानंतर सगळे मित्र इथे एकत्रित झालेलो आहोत. जेव्हा हर्षलच्या हे डोक्यात विचार आला आणि त्यांनी ही कल्पना मांडली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की गेट टुगेदर करायचं. पण सुरुवातीला असं वाटत होतं की या गेट टुगेदरसाठी फक्त दहाच जण येतात की काय, पण तदनंतर एवढे जण आली की आज साठ जणांचा इथे मित्रांचा इथे गेट टुगेदर होत आहे. तर असं म्हणतात की कोणतीही समस्या आली तर दोन गोष्टी खूप उपयोगाच्या असतात, ते म्हणजे औषध आणि मित्र. पण औषधाला व्हॅलिडिटी असते, मित्रांना मात्र व्हॅलिडिटी नसते. आणि आज अतिशय सुंदर असा हा सोहळा इथे संपन्न केला. आम्ही नाचलो, आनंदाने गायलो, आम्ही रॅली काढली, त्याचप्रमाणे स्नेहभोजन आता करणार. खूप सगळ्यांना खूप खूप आनंद झाला. सगळे अगदी गळाभेटी घेऊन इथे नाचत होते आणि ह्याच्यातूनच हा सोहळा जो आहे मैत्रीचा तो इथे संपन्न होताना फक्त दोन ओळी म्हणेन की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.